नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती लासलगाव, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 6290 रुपये, कमाल दर भेटले 6525 रुपये आणि सर्वात दर भेटले 6300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुसद, आवक आलेली 370 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वात दर भेटले 6890 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली 1650 क्विंटलची, किमान दर भेटले 6605 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देवणी, आवक आलेली 8 क्विंटलची, किमान दर भेटले 7001 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली 450 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7071 रुपये आणि सर्वात दर भेटले 6946 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 28 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वात दर भेटले 6670 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली 3171 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7461 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 688 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मलकापूर, जात आहे लाल, आवक आलेली 2120 क्विंटलची, किमान दर भेटले 6625 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.